तर हॅलो फ्रेंड, मला बघा ना, दाखवायचं ध्यानच नाही तुम्हाला. मला एक व्हिडिओ व्हिडिओ काढायचं ध्यान नाही. तर हा का बिर्याणी टाकली या. तर नंतर मी तुम्हाला दाखविते पाडताना.
हा, बरं बरं बरं.
सुमिता.
आणि ते अलीकडं आहे म्हणा संगीताचं आणि ते सरळ सरळ सोनं ठुलंय नेऊन.
पाडताना दाखवते. तू तुझ्या बापाचं कोण बोल जाऊ नको बरं का, मार खाशील माझ्या हातानं.
भीमा द्यायचं म्हणतोय मी तर.
पण तुझा बाप देत नाही त्यांचे लवकर.
देत नाही ते त्यांची काय ते आता.
हा. हा, लवकर नाही देत.
म्हणतोय द्यावा.
आता
द्यायच्या टायमाला दिले तर पप्पा म्हणतात की घर बांधायच्या टायमाला.
त्या गोंद्याचे मी म्हणले नाही, त्या गोंद्यानं 6,000 दिले, ते खर्चिले का काय की हा.
पप्पा म्हणतात आता.
भीमाकडून पैसे घेऊन दुसऱ्याला यायला द्यायचे.
ए, या जण दिल्ली आहेत त्या भीमानं, काय तुम्हाला असे नाही ते. हा, या जण आहेत ते.
पप्पा म्हणतात ह्याला
कुणाला द्यायला? हा हा.
भैयाला दे.
आता आपलं काय म्हणतात त्याला, घर बांधायच्या टायमाला देऊ म्हणतात. घरकुल आलं ना भीमा.
कुणाला?
हाव का फ्रेंड, हा काय भात केला.
या राहिलो ना, ते म्हणले सरपंच म्हणला.
भात नाही, बिर्याणी केली. हे माणसं बोलायलेत ना, मलाच कळा नाही मी काय बोलायला लागले ती.
तरी म्हणतो मी काय म्हणलं.
हो, हे चकारलेले माणसं बोलायलेत ना. हा बघा, धरा का अलकत. बराबर झालं बाया सगळं. पोरग म्हणतंय काढू नका बरं का. धर की असं धर नाही म्हणजे वाढायला मला चांगलं.
हो, हे परत पाडते ढकलून ढकलून हा.
बोलीत पण जाऊ नका. मी तर काय म्हणतो मी तर काय म्हणतोय, लग्न लावून द्यायचं आणि तुझी तुझी माय घाल म्हणायचं मला असं करायचं.
आता येऊ नाही होय, हाक मारल्या मारल्या. इतकं भयागंधी नसतेच होत इतकं इळानं बिन राखसाऱ्या.
दुसऱ्यामध्ये राहायचं.
लेकर आहेत का जनावर आहेत हे?
त्यांना त्या नमनला तवनला बोलू लगेच उठून पळाला लगेच त्यांनी गेले तसे करायला लागले.
ते नाही तर राहत ह्याच्यासारखे नाही ते माणसं.
आता यायचं जेवाय
मटण कुठं गेलं?
गरिबी उली तिली बसायचं.
ते काय वरी आले.
काय ते ऐकायचं घरचं बी.
धर, एक त्या मामाला दे.
या पुढच्या वर्षी लग्न करून लावून टाकायचं.
आणि भैयाला दे.
आणि लग्न केलं की लगेच वाहिलं.
तुम्हाला घ्या.
हलवू नको लय कॅमेरा.
तुम्ही तुमचं करा आणि खा.
नाही, तुम्हाला दिले.
खा किती आहे तेवढं जात आहे. अरे, आवाज कमी कराय.
काय ते मामासारखं फोन करते.
ह्यानंच कॅमेरा धरला आणि हेच ते चालू करायला भया, बघ मग.
अरे ते बंद होत होतं.
जाऊ दे.
ह्याच्यात पिळले भया.
परंपरा कधी हे टाकून द्यायची नाही, कुणी ना कोणतरी पाहिजे. काय टाकून?
अरे मेरे मम्मी, अरे मेरे मम्मी.
माया भातात पाड गे, मला ते चिकनाची गरज नाही.
ते दोन टाकते ना असं. खा.
भया तर नाव ठेवले भयानं आधी बिर्याणीला. म्हणला काय नुसत्या मसाल्याचाच वास यायला लागलाय म्हणला.
हा, बाद झालं.
म्हणजे
मग अर्धा किलो कांदेच टाकले ते.
कांद्याशिवाय टमाट्याशिवाय नसते चांगलं लागत.
कांदा बरं.
तर हा का हे जेवा आता कांदा दे त्यांना. हा का फाडून घेतलंय, काडके हात पटकन. हा का हे वाढलंय. बघ काय दाखवू हे करायचं. घेते.
टाकला संदेश नाही.